नमस्कार मित्रांनो, मनातलं पान या चॅनलवर दैनंदिन जीवनात माझ्या मनात घोळत असणाऱ्या शब्दांवर माझ्या मनाच्या कविता. जर का तुम्हाला माझ्या मनाच्या कविता, माझ्या मनाच्या भावना ऐकायच्या, बघायच्या असतील तर जास्तीत जास्त माझ्या कविता बघत चला. जास्तीत जास्त सर्व कवितांना लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर का आज नवीन असणार तर माझ्या चॅनलला फक्त एकदा सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकन दिलेलं असतं, त्याच्यावर जाऊन फक्त एकदा क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या नवनवीन येणाऱ्या कविता सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, आजवर मी बऱ्याच विषयांवर, नात्यांवर, बऱ्याच सणांवर काही ना काही बोलले आहे. आज मी पुन्हा नवीन शब्दांची नवीन फुलमाळा तुमच्यासाठी गुंफून घेऊन आले आहे. आज सकाळी सकाळी चहा पित असताना मला थंडी जाणवली, तर चला म्हटलं जानेवारी डिसेंबरची कडाक्याच्या थंडीवर आपण काहीतरी बोलूया. तर या कडाक्याच्या थंडीवर मी अहिराणी एक कविता करून घेऊन आली आहे. ही अहिराणी कविता तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. वाढणी वाढणी थंडी शेवटनी, वाढणी वाढणी जानेवारीनी, वाढणी वाढणी थंडी शेवटनी, वाढणी वाढणी जानेवारीनी. स्वेटर मफलर ना टाया बठत नाही, गोदडामा बशीसनी थंडी बी जात नाही. स्वेटर मफलर ना टाया बठत नाही, गोदडामा बशीसनी थंडी बी जात नाही. वाढणी वाढणी थंडी शेवटनी, वाढणी वाढणी जानेवारीनी. थंडी माघर काम आवडत नाही माले, दोन भांडानी फरची पुसाले. थंडी माघर काम आवडत नाही माले, दोन भांडानी फरची पुसाले. सकाळले उठाले जीव मना होत नाही, दिन कदय उगस माले समजत नाही. सकाळले उठाले जीव मना होत नाही, दिन कदय उगस माले समजत नाही. वाढणी वाढणी थंडी शेवटनी, वाढणी वाढणी जानेवारीनी. गरम गरम भजानी चहा पेवाले, खाईसनी थंडी उन्मा बठाले. गरम गरम भजानी चहा पेवाले, खाईसनी थंडी मा उन्मा बठाले. तापीना काटले माय गाव मनशे, तापीन पाणी माय भलतज गोडशे. तापीना काटले माय गाव मनशे, तापीन पाणी माय भलतज गोडशे. वाढणी वाढणी थंडी शेवटनी, वाढणी वाढणी जानेवारीनी. धल्लासना हाल माय भलताज होतस, कूड कूड करीसनी गोदडा मारातस. धल्लासना हाल माय भलताज होतस, कूड कूड करीसनी गोदडा मारातस. थंडी मा ऊन माय लागे माले गोड, थंडी थंडी करी माय दिन चढस. थंडी मा ऊन माय लागे भलत गोड, थंडी थंडी करी माय दिन चढस. वाढणी वाढणी थंडी शेवटनी, वाढणी वाढणी जानेवारीनी. थंडी मा लाडू आंगे भलता लागतस, मेथीना उडीदना म्हणून बांधतस. थंडी मा लाडू माय आंगे भलता लागतस, मेथीना उडीदना म्हणून बांधतस. थंडीनी मज्जा माई सारंगखेडानी, जत्राले जाईसनी घोडा देखानी. थंडीनी मज्जा माई सारंगखेडानी, जत्राले जाईसनी घोडा देखानी. वाढनी वाढनी थंडी शेवटनी, वाढनी वाढनी जानेवारीनी. गुयनी जलेबी गोड शेव खावानी, खरी शे मज्जा माई जत्रा फिरानी. गुड गुयनी जलेबी गोड शेव खावानी, खरी शे मज्जा माई जत्रा फिरानी. दत्तन मंदिर माई सारंगखेडाले, दूर दूर ना लोक येतस दर्शन कराले. दत्तन मंदिर माई सारंगखेडाले, दूर दूर ना लोक येतस दर्शन कराले. वाढनी वाढनी सा वाढनी वाढनी थंडी शेवटनी, वाढनी वाढनी जानेवारीनी. थंडी थंडी करी माय कविता मी लिखी, चहाना संगे माय कांदा भजी खादी. थंडी थंडी करी माय कविता मी लिखी, चहाना संगे माय कांदा भजी खादी. शब्दसनी मनी माय उब मी दीदी, वाढेल थंडी माय कागदवर लिखी. शब्दसनी मनी माय उब मी दीदी, वाढेल थंडी माय कागदवर लिखी. वाढनी वाढनी थंडी शेवटनी, वाढनी वाढनी जानेवारीनी. वाढनी वाढनी थंडी शेवटनी, वाढनी वाढनी जानेवारीनी. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला माझी ही अहिराणी तोडकी मोडकी थंडीवर केलेली कविता कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला माझी कविता आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.